राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. खरीप हंगाम पेरणीत सोयाबीनचे दर तब्बल 5000 रुपयाच्या पार झालेले असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 5300 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळताना दिसत. सोयाबीनच्या भावात आणखी तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी आता व्यक्त केलेला आहे. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, धुळे बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, परभणी बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी मित्र हो, 18 जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी माजलगाव बीड. आवक झाली बघा 118 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय 4305 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी मुरुम. आवक झाली बघा 33 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 3500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मुरुम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4225 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 160 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4125 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी आहे वाशिम. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे 2100 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 4000 रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतो वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 369 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5220 रुपये प्रति क्विंटल. यापुढे जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती या ठिकाणी अकोला. विक्रमी आवक या ठिकाणी होताना दिसत आहे 1440 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3805 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4355 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा 20 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी राहता. आवक झाली बघा फक्त 12 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4150 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय राहता बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4330 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा फक्त 34 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3605 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4360 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 600 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल.